Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मानवी हक्क ही विश्व कल्याणाची आचार संहिता. सोलापूर दिनांक 10 डिसेंबर 1948 रोजी संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने मंजूर केलेल्या घोषणापत्राने जगातल्या प्रत्येकाला सन्मानाने, स्वाभिमानाने प्रतिष्ठा राखून जगण्याचा, सर्वांगीण विकास करून घेण्याचा अधिकार दिले. भूक, भय यापासून मुक्तता, अभिव्यक्तीचे, शिक्षण घेण्याचे, संस्कृती जपण्याचे, राज्यकारभारात भाग घेण्याचे असे अनेक हक्क मिळावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. त्यामुळे मानवी हक्क ही विश्वकल्याणाची आचार संहिता आहे असे प्रतिपादन प्राचार्य डॉ. श्रीकांत येळेगावकर यांनी केले. ते मानवी हक्क दिनानिमित्त सोशल महाविद्यालयात मानवी हक्क स्वरूप व वास्तव या विषयावर बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात मानवी हक्कावरील ग्रंथाच्या पूजनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी प्राचार्य डॉ. इ.जा. तांबोळी होते. यावेळी व्यासपीठावर सोशल कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक जैनुद्दीन पटेल, डॉ. ए.ए. गडवाल, डॉ. नभा काकडे, डॉ. सचिन राजगुरू, डॉ. दीपक नारायणकर, शाखाधिकारी सुगतरत्न गायकवाड, कार्यक्रम अधिकारी वीरेंद्र परदेशी उपस्थित होते. प्रारंभी डॉ. ए.ए. गडवाल यांनी स्वागत केले. प्रास्ताविक डॉ. नभा काकडे यांनी केले. आपल्या भाषणात डॉ. येळेगावकर पुढे म्हणाले की, भारतीय राज्यघटनेत मानवी हक्काच्या संदर्भातील अनेक तरतुदी अंतर्भूत आहेत. त्या संदर्भात अनेक कायदे केंद्र व राज्य सरकारांनी केले आहेत. तरी पण सुशिक्षितांची उदासीनता, गरिबी, बेकारी, निरक्षरता, दहशतवाद, महिला व दलितांवरील अत्याचार, बालकांचे कुपोषण, सत्ताधीशांची अधिकाराचा गैरवापर करण्याची वृत्ती इत्यादी कारणामुळे मानवी हक्काची पायमल्ली होते. महात्मा गांधीजी, इंदिरा गांधीजी, नरेंद्र दाभोळकर, कॉम्रेड गोविंद पानसरे, साहित्यिक कलबुर्गी यांची हत्या, नागालँडमध्ये सैनिकाकडून 14 कामगारांची हत्या, कुलभूषण जाधव यांना हेरगिरी केल्याच्या आरोपावरून त्यांची बाजू ऐकून न घेता पाकिस्तानच्या न्यायालयाने जाहीर केलेली फाशी ही मानवी हक्काच्या पायमल्ली केलेल्या उदाहरणे आहेत. ही पायमल्ली टाळण्यासाठी, कमी करण्यासाठी देशात शांतता, सुव्यवस्था, दैनंदिन जीवनात सुखसमृद्धी निर्माण व्हावी लोकशाही प्रगल्भ करण्यासाठी मानवी हक्काबद्दल जागृती व इतरांच्या हक्काप्रती आदर दैनंदिन जीवनात प्रत्येकाने दाखविला पाहिजे व कर्तव्याचे पालन केले पाहिजे. शेवटी डॉ. दीपक नारायणकर यांनी आभार मानले तर सूत्रसंचालन श्री. सुगत गायकवाड यांनी केले. फोटो ओळी मानवी हक्कावरील ग्रंथाच्या पूजना प्रसंगी डॉ. श्रीकांत येळेगावकर, डॉ. इ.जा. तांबोळी, जैनुद्दीन पटेल, डॉ. ए.ए. गढवाल, डॉ. नभा काकडे, डॉ. सचिन राजगुरू, डॉ. दीपक नारायणकर, सुगतरत्न गायकवाड आदी.
राजाची सत्ता ही मर्यादित असते. त्यानंतर 1628ला पिटिशन ऑफ राईट्स, 1689ला बिल ऑफ राईट्स, त्यानंतर 1701ला ॲक्ट ऑफ सेटलमेंट, त्यानंतर 1789 साली जगामध्ये फ्रेंच राज्यक्रांती झाली, ज्याच्यातून स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्त्व उदयाला आले. त्यानंतर 1776मध्ये अमेरिकेमध्ये त्यांनी म्हणजे जेफरसन असतील, मॅडिसन असतील, या सगळ्यांनी स्वातंत्र्याचा, अमेरिकन स्वातंत्र्याचा जाहीरनामा हा प्रसिद्ध केला. त्यानंतर पहिलं महायुद्ध झालं जे 1914ला सुरू झालं आणि त्याच्यानंतर पुन्हा त्याच्या अगोदर 1917ला रशियामध्ये राज्यक्रांती झाली, त्याच्यातून सुद्धा मानवी हक्कांचा थोडाफार उदय झाला. तर 1914ला पहिलं महायुद्ध झालं. त्या महायुद्धामध्ये हजारो लोक मेले.
एक ज़रूरी काम से वो बाहर अभी गए हुए हैं, इसलिए ह्यूमन राइट्स डे के बारे में जो चीज़ें इंसानी हुकूक के बारे में सर ने अभी जो बयान दिया है, अगर वाकई आप इसको नोट करके रखते हैं यूपीएससी एग्ज़ाम में 2-4 मार्क्स के तो आपको जवाब आ जाते, क्योंकि अभी शुरुआत में मैडम ने कहा था कि अभी कॉम्पिटिटिव एग्ज़ाम के अंदर जो है इस बात को बहुत ज़्यादा तवज्जो दी जा रही है कि इंसानी हुकूक जो है ये किस तरीके से लोगों को मिलने चाहिए. कॉन्स्टिट्यूशनल हिस्ट्री ऑफ इंडिया और कॉन्स्टिट्यूशनल हिस्ट्री ऑफ इंग्लैंड भी अब उन्होंने बताई. बिल ऑफ मैग्ना कार्टा है और
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.